नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा. अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. बातमी काय आहे बघा, तर ग्रामीण आरोग्य विभाग यांच्या अंतर्गत या वर्षामध्ये 2025 मध्ये एक नवीन माहिती आपल्यासमोर एक उपलब्ध होत आहे की ज्यामध्ये साधारणतः 7000 जागा त्याच्या उपलब्ध होणार आहे आणि त्याची नुकतीच जाहिरात सुद्धा काही कालखंडामध्ये येईल, जी विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण महानगरपालिका सरळ सेवा याची भरती तयारी करत असाल तर नक्कीच आपल्याकडे Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी बॅच देत आहे, ज्यामध्ये परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. या बॅचद्वारे अत्यंत माफक दरामध्ये ही बॅच आहे, त्यामध्ये संपूर्ण विषयाचं विस्तृत विश्लेषण आणि त्यांची तयारी महाराष्ट्रातल्या सर्वोत्तम टीम मार्फत केली जाईल. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, अगदी त्यालाच अनुसरून टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅचशी संलग्न व्हायचे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊ शकता. पण नुकतीच आजच्या या वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी जाणून घेऊयात. नक्कीच आपल्याला खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे. खूप साऱ्या जागा रिक्त आहेत. आता बातमीमध्ये आपल्याला त्या गोष्टी निष्पन्न होतीलच. बघा काय माहिती आहे, राज्यात NRHM ची साधारणतः 36,000 जागांपैकी 7,000 रिक्त पदे आहेत. म्हणजे रिक्त पदांची संख्या अत्यंत जास्त आहे 36,000 पदांपैकी. शासनाच्या कंत्राटी आरोग्य सेवकाचा कणा खिळखिळा आहे आणि मनुष्यबळाचा अभाव की पदभरतीची कासव घेतली. म्हणजे नक्कीच खूप आपण जर पाठपुरावा या गोष्टीचा केला तर नक्कीच खूप साऱ्या जागा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होऊ शकतात. बातमी संपूर्ण जाणून घेऊयात. काय बातमी आहे, ग्रामीण भाग व असुरक्षित गटातील नागरिकांना परवडणारी व दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी म्हणून सार्वजनिक आरोग्य सेवेच्या इंडेक्स कमी असणाऱ्या राज्यात राष्ट्रीय, हा आपल्या दृष्टीने महत्त्वाचे आहे, कोणत्या अंतर्गत ही पदभरती आहे तर राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, ज्यालाच आपण NRHM असं म्हणतोय, आणि या अभियानाअंतर्गत अनेक जास्त पदांची आपल्याला इथं आकडेवारी मिळते. 36,000 एकूण पदे मंजूर आहेत आणि 7,127 पदे रिक्त आहेत. खूप मोठा आकडा आहे, कारण या पदाद्वारेच संपूर्ण आरोग्य यंत्रणा जी ग्रामीण भागातली त्या लोकांना त्या दर्जेदार सेवा पुरवण्यासाठीची असणारी ही एक योजना खूप महत्त्वपूर्ण अशी विदर्भ आदिवासी बहुल जिल्ह्यातील रिक्त पदांची आकडेवारी ही डोळे विस्फाटणारी आहे. खरंच एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. पदांची नावं दिसत आहेत तिथं, कोणकोणती पदं आहेत, ज्यामध्ये AANM staff nurse, LHV lab technician, dialysis technicians, X-ray technicians, ECG technicians, medical officers, खूप सारी पदं याच्यामध्ये आहेत. आपण याच्यामध्ये जर बघितलं आता ही या संदर्भामध्ये पदं दिसतात, खूप सारी पदं आहेत. मी एक मागे असणारी जाहिरात सुद्धा सांगणार आहे, त्याची असणारी क्वालिफिकेशन सुद्धा सांगणार आहे आणि त्याच्यामध्ये असणारी सॅलरी, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना तयारी करण्यासाठी खूप सोपं जाईल. आता या विदर्भातल्या रिक्त पदांची संख्या जाणून घेऊयात. अकोल्यामध्ये 106 आहे, अमरावती 349, बुलढाणा 228, वाशिम 118, यवतमाळ 122, नागपूर 136, वर्धा 43, भंडारा 141, गोंदिया 91, चंद्रपूर 204, गडचिरोली 239 अशी एकूण साधारणतः फक्त आणि फक्त विदर्भामध्येच 1804 रिक्त पदे आहेत. मग याचा आपल्याला जर आकडेवारी जर बघितली आपण तर नक्कीच आपल्याला एक विचार करायला लागेल. आणि साहजिकच आत्ताचं जे पावसाळी अधिवेशन आहे यामध्ये सुद्धा या गोष्टीला पाठपुरावा केलेला आहे. म्हणजे शासनाला आता आपण बघतोय साधारणतः 2 लाखापेक्षा जास्त पदभरती केली जाईल आणि याही खात्याशी रिलेटेड जागा त्यामध्ये इन्व्हॉल्व असतील. त्यामुळे नक्कीच विद्यार्थ्यांना या दृष्टिकोनातून एक विचार करायचा आहे, तयारीला लागायचंय. आपण मागे एक आलेली जाहिरात जी होती राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी पदभरती जिल्हा नंदुरबार, यामधील असणारी पदांची नावं बघूयात. नेफ्रोलॉजिस्ट बघा, जी DM nephrologist, त्यामध्ये त्याची सॅलरी आहे 1,25,000. बघा खूप मोठी जास्त सॅलरी आहे. पुढं गायनकोलॉजिस्ट, त्यानंतर MD असेल, MS. आता ही सगळी वरच्या वर्ग म्हणजे उच्च वर्गांसारखी जी असणारी, म्हणजे ज्यासाठी MD असेल, MS gynaecologist असेल, DM असेल, ही वेगळी कार्डिओलॉजिस्ट असेल, ही पदं. पण आपल्याला जी जास्तीत जास्त विद्यार्थी अप्लाय करू शकतात अशी पदं बघा, ज्यामध्ये आता ही बाकीची सगळी वरच्या MD वगैरे असेल, MD medicine असेल, ही सगळी वरच्या वर्गाची. पण आपल्या दृष्टीने BDS असेल, BAMS, ही डॉक्टरची वरच्या वर्ग म्हणजे पोस्ट जी धारण करणारी त्या डॉक्टरची असणारी जागा आपल्याला माहिती आहे. पण आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थी अप्लाय करू शकतात अशांची जागा तिथं दिसते बघा, ज्यामध्ये स्टाफ नर्सेस असेल, GM ह्यामध्ये सुद्धा साधारणतः 20,000 सॅलरी आहे. न्यूट्रिशियन्स आहेत, त्यामध्ये BSc nutrition ज्यांनी केलं आहे ती त्यामध्ये ते अप्लाय करू शकतात. ऑडिओलॉजिस्ट आहे, डिग्री ऑफ ऑडिओलॉजी, काउन्सिलर MSW ज्याचं झालं असेल त्याला काउन्सिलर सुद्धा पदासाठी अप्लाय करू शकता. लॅब टेक्निशियन असेल त्याला बघा लॅब टेक्निशियन असला 12th diploma in medical laboratory technology in MSBTC Maharashtra paramedicals council registration यामधून ज्यांनी अर्हता धारण केली असेल. फार्मासिस्ट हा सुद्धा बरेच विद्यार्थी याला अप्लाय करू शकतात, जे डी फार्मासिस्ट आहेत, बी फार्मासिस्ट आहेत, म्हणजे त्यांच्यासाठी जागा आता पुढे येणाऱ्या भरती देतील. टेक्निशियन्स, रेडिओग्राफर, एक्सरे 12 ज्याचं 12वी असेल, BSc in medical radiography और डिप्लोमा इन रेडिओलॉजी यामध्ये त्यासाठी सुद्धा पदं असणार आहेत. बघा खूप सारी पदं आहेत की ज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना तिथं संधी की ज्याचं क्वालिफिकेशन त्या क्षेत्राशी रिलेटेड आहे अशा विद्यार्थ्यांना नक्कीच आनंदाची बातमी आहे, कारण त्यांच्या ज्या जागा आहेत ज्या या अभियानाअंतर्गत, कोणतं अभियान तर साधारणतः हे राष्ट्रीय आरोग्य अभियान यामध्ये अनेक जागा उपलब्ध आहेत. 7,000 साधारणतः 35,000 पदातली 7,000 साधारणतः जागा, आणि जसजसे पुढे कालखंड जाईल आणखीन वाढू शकतात. म्हणजे तयारी करण्यासाठी नक्कीच विद्यार्थीच्या दृष्टिकोनातून ही एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. Infinity Spardha Pariksha Academy यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला वारंवार देत राहील, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्या दृष्टिकोनातून तयारी करण्यासाठी पुरेसा अवधी मिळेल. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून आपण अशा अपडेटेड व्हिडिओ स्वरूपात तुमच्यासमोर माहिती सादर करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचंय, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करायचंय. चला यासारख्या महत्त्वपूर्ण माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तुर्तास मी तुमची रजा घेतोय. Good bye and take care.